सुरेश लाड यांनी rashtravadi congress सोडून भाजपामध्ये प्रवेश केला. त्यांनी तुतारी सोडून कमळ का हाती घेतलं याचं मोठं स्पष्टीकरण संवाद साधत दिलं. माझ्या पक्षातील लोकांचं मला योग्य सहकार्य नाही हा सारांश त्यांनी पत्रकार परिषदेत सुद्धा मांडला. सुरेश लाड यांनी भाजपामध्ये बिनशर्त प्रवेश केला असला तरी भाजपा हा राष्ट्रीय पक्ष असल्यानं भविष्यात आपल्या राजकारणाला एक चांगलं वळण मिळेल हा निर्धार त्यामागे होता असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. राष्ट्रवादीच्या पक्षफुटीनंतर सुरेश लाड यांनी sharad pawar यांच्याच सोबत राहण्याचा निर्धार केला. पण मतदारसंघात गावोगावी पोचण्यासाठी आवश्यक असणारी यंत्रणा त्यांच्याकडे प्रभावी पद्धतीनं नसल्यानं त्यात कमतरता आली. भाजपामध्ये प्रवेश केल्यानंतरही सुरेश लाड यांनी मौन व्रत धारण केलं. मी एक सामान्य व्यक्ती आहे, आता मी आमदार नाही. माझ्यासोबत जे लोक किंवा कार्यकर्ते खंबीरपणे आहेत त्यांना मनोबल देत आणि त्यांची कामं होण्यासाठी मी भाजपाचा पर्याय निवडला हे सुरेश लाड यांनी वारंवार सांगितलं. पण भाजपामध्ये जाऊनही त्यांना नवा पक्ष फारसा भावला नाही हे चित्र स्पष्टपणे दिसायला लागलं. karjat खालापूर मतदारसंघात येत्या विधानसभा निवडणुकीला सुरेश लाड आम्हाला उमेदवार हवेत अशी घोषणा त्यांचे काही जवळचे कार्यकर्ते नेहमीच देताना दिसतात. पण भाजपामध्ये आधीच उमेदवारीची स्पर्धा असल्यानं राष्ट्रवादीमधून आलेल्या सुरेश लाड यांना तिकीट मिळेल का हे प्रश्नचिन्ह अजूनही कायम आहे. महायुती फिसकटली आणि भाजपाला उमेदवारी द्यायची वेळ आली तर पक्षाकडून नक्की तिकीट कोणाला याचं वादळ उठणार आहे. नुकतेच प्रवेश केलेल्या सुरेश लाड यांना तिकीट दिलं तर ज्यांनी मतदारसंघात भाजपा वाढवली आणि रुजवली त्यांच्या आमदारकीच्या स्वप्नांची राख रांगोळी होणार आहे. आणि सुरेश लाड यांना अंतर्गत पक्षातून किती पाठिंबा मिळेल ते सुद्धा सांगता येत नाही. सुरेश लाड यांनी 3 टर्म मतदारसंघात आमदारकी भूषवली आहे, त्यामुळे त्यांचा जनसंपर्क चांगला आहे. त्यात भाजपामध्ये स्थानिक पातळीवर कुठेतरी तुझं माझं जमेना हे चित्र असल्यानं सुरेश लाड यांच्या राजकीय डावपेचांना यश मिळणार नाही. म्हणूनच येत्या काळात सुरेश लाड पुन्हा तुतारी हातात घेऊन राष्ट्रवादीचा पर्याय निवडण्याची शक्यता नाकारता येत नाही. लोकसभा निवडणुकांनंतर लोकांनी sharad pawar यांना पाठिंबा देत यशस्वीपणे तुतारी वाजवली आहे. हे ध्यानात घेऊन karjat खालापूरमध्ये rashtravadi sharad pawar गटाचा डंका वाजवायचा असेल तर सुरेश लाड यांच्यासारखं अनुभवी आणि अभ्यासू व्यक्तिमत्व असण्याची गरज आहे.
rashtravadi फुटीनंतर sharad pawar गटाच्या राष्ट्रवादीचं नाव मतदारसंघात अमावस्येचा चंद्र झालेला आहे. आपल्या राजकीय तत्वांची पुन्हा नव्यानं गोळाबेरीज करून सुरेश लाड यांनी स्वगृही म्हणजेच राष्ट्रवादीमध्ये पुन्हा प्रवेश केल्यास तुतारीला एक नवसंजीवनी मिळण्याची शक्यता आहे. दुसरीकडे नितीन सावंत यांनी सुद्धा आमदारकीसाठी इच्छुक असल्याची भावना मांडलेली आहे. मग सुरेश लाड राष्ट्रवादीमध्ये गेल्यास आणि अनुभवी आमदार म्हणून महाविकास आघाडीमधून त्यांना तिकीट मिळाल्यास शिवसेनेच्या मदतीनं त्यांना मशालीच्या उजेडात एक सुस्पष्ट राजकीय रस्ता दिसणार आहे. महायुतीमधल्या नेत्यांसोबत सुरेश लाड यांचे संबंध थोडे कडू असले तरी महाविकास आघाडीचा पर्याय निवडून ते गोड करता येतील. पण सुरेश लाड हे पुन्हा राष्ट्रवादीत गेले तर सध्या राष्ट्रवादीमध्ये असणारे नेते त्यांना आनंदाने स्वीकारतील का, यावरही प्रश्नचिन्ह आहे. सुरेश लाड यांना राजकारणाचा प्रचंड अनुभव आहे. त्यामुळे येत्या विधानसभा निवडणुकांच्या काळात ते काय राजकीय योजना आखतात ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.